ते म्हणजे कागद दाखवला सगळा, म्हणजे तुम्ही त्यात बसताय. मी ब्रिटिशच्या काळामध्ये होतो, तिथला संबंध मी व्यवहारच्या वेळचा पाहिला आहे. अतिशय हाल केले ब्रिटिशांनी. पाणी नाही, कपडे नाही, शेतीला पाणी नाही, जनावरांना पाणी, अशा परिस्थितीमध्ये आम्ही 25-30 वर्ष आम्ही काढलेलो. काय नंतरचा काळ लोकशाही आली आणि लोकशाहीनं हे शिक्षण आपल्याला दिसायला लागलेलं आहे. नंतर ह्या लाईटा दिसत आहे का आपल्याला? कुठल्या लाईटा? कोण बोलणार? मित्र, लोकशाही जी आहे ते लोकांच्या डोक्यामध्ये आहे की आता बदल करायचा आणि तिसरा पक्ष करायचा. काय तुम्ही लोकांनी काय ठरवलं नाही, करू नका. तुम्ही लोकशाहीचाच पक्ष ठेवा, त्याला किंमत आहे, त्याला वजन आहे, देशाचा पक्ष आहे. म्हणून तुम्ही स्वतःच्या स्वार्थाकरता हा पक्ष बदल, तो पक्ष बदल, ह्याला बदल, त्याला बदल, अहो काय मारामाऱ्या तुमच्या चालल्या, शिव्या देत आहेत लहान पोरासारखे. अरे काय हा चालायला खेळवा. मला वाटतं हे तिघजण निघाले घ्यायला मुख्यमंत्र्याला, हे तिघही कट करा, घ्या. त्यांनीच हात केले सगळ्या लोकांचे. त्यात शरद पवार येतात का नाही मला माहीत नाही. मित्र, हाच पक्ष आपण ठेवायचा, राष्ट्रवादी पक्ष ठेवायचा आणि साहेबांच्या मागं माझं भरून येते मी आणि हे किती दिवस आम्ही काढले काकीने. किती मला सांभाळलं लोकांनी, त्या लोकांनी काकीला फसवलं, मला फसवलं, माझं आमदारकी घालवली, काकीने घालवली. काय हा दुश्मन तुम्ही या जिल्ह्यामध्ये केला, कशा करता केला?
त्यावेळेला ह्या वेळेला मी 3 वेळा आमदार केलं, माझा कट करून मला घरी पाठवलं. त्यांना माहिती होतं साहेबराव पवार आमदार झाला आणि त्यांचे जोडीदार आणि आम्ही हा संबंध महाराष्ट्रामध्ये काम आम्ही केलं, बघवलं नाही. मी काही अधिक बोलत नाही, माझ्याकडे भांडवल खूप आहे, मी मैदानात कधी होता उतरत नाही, बोलतही नाही. या कार्यक्रमाला सगळे प्रमुख राजकीय लोक आलेले आणि मी त्यांना बोलवलेले. एकच मी त्यांना संदेश देतो माझा, शंभरावी म्हणून, तुम्ही एक राहिला नाही तर तुमच्या दुसरं राज्य येईल. एका बाजूला पाकिस्तान आहे, एका बाजूला मुसलमान आहे, एका बाजूला बामण आहे, एका बाजूला मराठी आहे, सगळ्यांची कवच आहे आणि आम्हाला सत्ता पाहिजे. कुणाला सत्ता द्यायची? अशा परिस्थितीमध्ये आज आपण आहे. म्हणून तुम्ही आला, मी आभार मानतो. काकींचे घर आणि आपले हा बाबांचे घर, मी सुटलोय असं मानू नका, हा त्याचा महत्वाचा मुद्दा. आणि माझे मित्र स्वर्गीय स्वर्गवासी विलासराव काका खांद्याला खांदा देऊन गेली 50 वर्ष आम्ही राजकारण केले, 50 वर्ष राजकारण केले. माझ्यावर किती युद्ध झाली, काय झाली, पण खांद्याला खांदा देऊन माझ्यावर धरला माणूस तो मागे लागला नाही. म्हणून ही सगळी इस्टेट राहिली त्यांच्यामुळं. त्याला ती गेली असती कुठे खांदे सगळे आले ते पाडायला. खरंय, बोलणार कोण? आज महाराष्ट्राबरोबर एकच माणूस लढतोय, दुसरा उभा नाही त्याला. म्हणून आम्ही लढतोय. महाराज माझे वैरी आहेत म्हणून नाही लढत, आणि लढणारे नाही त्यांचं माझं वैरी काय आहे, काय जमीन आहे का काय माझ्याकडे?
पण मी लढत राहणार. एक जावं, दोन जावं, तीन जावं, बिन पैशाचं आमचं काम, भांडवल आमचं काही नाही. अशा पद्धतीने हा कार्यक्रम चाललेला आहे आणि हा 100वा दिवस आज तुम्ही साजरा करताय, मला आनंद वाटतोय. आणि माझा दिवस तिथं घेतल्यामुळं मी एकत्र जरी आला तर तुम्ही आला नसता. अतिशय चांगली गोष्ट झाली. मी आधी काय बोलत नाही, खूप आहे भांडवल बोलण्यासारखं. बाबा, तुम्ही आता प्रामाणिकपणाने राहा. तुम्हाला विलासरावचा मुलगा मिळाला आणि तुम्हाला आम्हीही मिळवलो. प्रामाणिक राहिल्यानंतर पण तुमच्यात जर मारामाऱ्या झाल्या तर आम्ही गेलो. मारामाऱ्या करू नका, सत्ता कोणालाही द्या, जिवंत ठेवा. आपण काकींचं राज्य जिवंत ठेवा, विलासरावांचं राज्य जिवंत ठेवा, चव्हाण साहेबांचं राज्य सगळ्यांनी जिवंत ठेवा, बाळासाहेब देसाईंचं राज्य जिवंत ठेवा. हा कारभार बाळासाहेब देसाईंनी सगळं निर्माण मराठी पैसे दिले, 3 एकर जमीन दिली, बांधून दिली, आताही पैसे दिले, खूप पैसे दिले आणि ते सगळं मी ऋण फेडत फेडत आले. त्याप्रमाणे माझे एक 3 कोटी रुपये राहिलेले आहेत तुमच्याकडं आणि ते आमच्याकडे पालकमंत्र्यांकडे आहेत. त्यांनी 1 कोटी 40 लाख रुपये दिले आणि 3 कोटी राहिले. कृपया तुम्ही ते दोघं पैसे त्यांच्याकडे आले, फक्त घ्यायचे आहे. एवढंच तुम्ही काम करा. यावेळेला सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही आला आणि तुमच्या मनापासून मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.